सर्वांना नम्र विनंती आहे की यूट्यूबवर मी सांगूनही कोणीतरी माझ्या कॉपी करत आहेत कथा. लॉकडाऊन एक प्रेमकथा अमर मानसी ही कथा कोणीतरी कॉपी करत आहे, तर कृपया मला त्यांची लिंक शेअर करा, कारण तुम्ही तर सगळ्याच कथा ऐकत असता सगळ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन, तर असं काही दिसलं तर मला प्लीज सांगा. आता रुपालीने रुद्र आणि दामिनीला त्या अवस्थेत पाहिलं आणि म्हणाली, सॉरी सॉरी, मी चुकीच्या वेळी आले का? कबाब मी हड्डी नाही ना झाले मी? आणि रुद्र तिच्या डोक्यात टपली मारत म्हणाला, ए डंबो, काहीही काय बोलतेस? तू समजतेस तसं काही नव्हतं, कळलं? रुपाली म्हणाली, रुद्र दादा, मी तुला लहान वाटते का रे? अरे बघ जरा तिच्याकडे, तिचा चेहरा बघ किती लाल झाला आहे लाजून. आणि तुम्हा दोघांचं काय चाललं होतं हे कळलं मला. आणि आता दामिनीला वाटलं की रुपाली रुद्रला सगळं सांगते की काय, म्हणून घाबरून दामिनी म्हणाली, रुपाली अगं कुठे काही काहीच नाही, रुद्रचा खांदा दुखत होता ना, मलम लावत होते मी. असं म्हणून तिने तिला डोळ्यांनीच शांत बस अशी खूण केली आणि मग म्हणाली, रुपाली तू का आली होतीस? रुपाली म्हणाली की आज घरी खास कार्यक्रम आहे आईचा, त्यासाठी तिने तुम्हा दोघांनाही निमंत्रण दिलं आहे, भरपूर लोक येणार आहेत आणि तुला अगोदर बोलावलं आहे, दादा नंतर येईल, तू इथे तयार होशील का तिकडेच? ए मी काय म्हणते, चल आपण तिकडेच तयार होऊया आमच्या घरी. दामिनीने रुद्रकडे पाहिलं त्याची परवानगी घेण्यासाठी आणि रुपाली पटकन म्हणाली, दामिनी तो तुझा नवरा आहे का गं, कशाला त्याची परवानगी घेत असतेस? आणि तो खूप भाव खातो. आणि आता रुद्र चिडला आणि तिचा कान पकडून म्हणाला, अच्छा आमच्यात भांडण लावतेस का, आगाऊ कुठली? रुपाली तशीच ओरडत म्हणाली, आ तुमच्यात भांडण लावून काय फायदा आहे का? आणि नुकसानही नाही, मग काय उपयोग भांडण लावून? तुमच्यात कुठे काय नातं आहे तेव्हा? नाहीच ना की ज्यामुळे तुम्हाला फरक पडेल, तुमच्या नात्यावर फरक पडेल. तुम्ही दोघं ना एकाच बसमधून एकाच रूटने प्रवास करणारे दोन अनोळखी प्रवासी आहात. आणि आता रुद्र शांत झाला. दामिनीसुद्धा त्याच्याकडे नुसती पाहत होती, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत होती. मग रुपाली पुन्हा दामिनीच्या हाताला पकडून म्हणाली, चला येतेस ना? दामिनीने पुन्हा रुद्रच्या तोंडाकडे पाहिलं. रुपाली म्हणाली, दामिनी अगं लग्न नाही तोपर्यंत कोणाच्या बंधनात नाही गं राहायचं. एकदा लग्न झालं की कोणीतरी आपला मालक होतो, प्रत्येक गोष्टीचा हिशोब द्यावा लागतो त्यालाच. उठली का, बसली का, खाल्लं का, पिल्लं का, श्वास किती घेतला किती सोडला, बाप रे मला तर आत्ता टेन्शन यायला लागलं आहे हे सगळं इमॅजिन करून. आणि तू आहेस की आत्तापासूनच काहीच संबंध नसताना याचं ऐकत बसतेस. आता मात्र रुद्रला रुपालीचा राग येत होता आणि दामिनीनं ते ओळखलं आणि म्हणाली, रुपाली तू हो पुढे, मी येते इथेच तयार होऊन. आणि आता रुद्रला बरं वाटलं, कारण तो लवकर बोलत नव्हता मुद्दाम. त्याला सुद्धा पाहायचं होतं की दामिनी रुपालीचं ऐकून त्याची परवानगी न घेता जाते की काय. आणि रुपाली नाराज झाली, निघाली. आणि रुद्र म्हणाला, ए थांब दामिनी, तू जा तिच्यासोबत, नाहीतर ही वेडाबाई बोलायची नाही माझ्याशी. दामिनी म्हणाली, रुपाली नको, मी येते ना थोड्या वेळात, प्लीज. असं म्हणून तिने रुपालीला पाठवलं. रुद्र तिला म्हणाला, तू का नाही गेलीस? दामिनी मुद्दाम गेली नाही, कारण मघाशी मलम लावताना रुद्रनं तिचा हात पकडला होता. ते कशासाठी हे तिला जाणून घ्यायचं होतं. रुद्रच्या मनात तिच्याविषयी काय आहे हे जाणून घ्यायचं होतं. आणि दामिनी म्हणाली, रुद्र तुला आणखीन मलम लावून देऊ का? खांदा दुखत असेल ना? रुद्र म्हणाला, अगं नको, मलम लावून नाही होणार बरा, बहुतेक पेन किलरच खावी लागेल. आणि दामिनी त्याला म्हणाली, रुद्र एक विचारू? तो म्हणाला, विचार की. मी फक्त घरातून बाहेर जाताना परवानगी घे असं म्हणालो, बोलताना परवानगी घ्यायची काहीच गरज नाही. आणि ती म्हणाली, रुद्र तू कधी कोणावर प्रेम केलं आहे का? आणि हे ऐकून आता रुद्र थोडा चकित झाला. आणि रुद्र म्हणाला, हे असं अचानक का विचारलंस? दामिनी म्हणाली, सहजच. सांग ना रुद्र, तू कधी कोणावर प्रेम केलं आहे का? आणि रुद्र म्हणाला, हो. तशी दामिनी थोडी दचकली आणि म्हणाली, म्हणजे रुद्रच्या आयुष्यात कोणीतरी आहे जिच्यावर रुद्र आधीपासून प्रेम करतो, असं म्हणून ती नाराज झाली. आणि रुद्र म्हणाला, थांब, तुला बघायचंय मी कोणावर प्रेम करतो? दामिनी नाराज होऊन म्हणाली, नको रुद्र, राहू दे, मला नाही बघायचं. रुद्र म्हणाला, आता प्रश्न विचारला आहेस ना, मग त्याचं पूर्ण उत्तर तरी जाणून घे. कसली ग वकील तू, आरोपीला पूर्ण बोलण्याची संधी तरी देत जा. असं म्हणून हसत त्यानं कपाट उघडलं. त्या कपाटातून एक फाईल काढली. दामिनीला म्हणाला, खाली बस. ती कॉटवर बसली. तोही कॉटवर बसला आणि म्हणाला, हे बघ. असं म्हणून त्यानं सर्वात अगोदर त्याच्या आईचा फोटो दाखवला आणि म्हणाला, मी तिच्यावर प्रेम करतो. मग वडिलांचा फोटो दाखवला, त्याच्या ताईचा सुद्धा फोटो दाखवला आणि म्हणाला, मी या सगळ्यांवर प्रेम करतो. आणि दामिनी आता मनातच थोडीशी हसली. आता तिथे रुद्रचे लहानपणीचे, त्याच्या ताईचे सगळे फोटो होते. दामिनी म्हणाली, रुद्र तुझी ताई खूप सुंदर आहे रे, तिच्याशी तर कोणीही लग्न करेल. रुद्र नाराज होत म्हणाला, पण सध्या परिस्थिती उलट आहे, कोणीच तिच्याशी लग्न करत नाही. दामिनी म्हणाली, अजिबात काळजी करू नकोस. एकदा पायाचं ऑपरेशन झालं की एक राजबिंडा राजकुमार स्वतः होऊन घोड्यावर येईल आणि ताईला घेऊन जाईल, बघ तू. आणि रुद्र हसून म्हणाला, जर असं झालं ना तर मी तुला, आणि गप्प बसला. दामिनी त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली, रुद्र तू मला काय बोल ना. रुद्र म्हणाला, आत्ताच नाही सांगणार, ज्या त्यावेळी सांगेन. ती म्हणाली, ए असं नाही रुद्र, सांग ना.
रूद्र म्हणाला, अगं तुझं तोंड गोड करेल, आणखीन काय करणार? आणि मग तिथे रुद्रनं काढलेलं ते छोट्या मुलीच्या डोळ्याचं स्केच होतं. दामिनी म्हणाली, हे कोणाचे डोळे आहेत? रूद्र म्हणाला, माहीत नाही, पण असं वाटतं की हे डोळे माझी वाट बघत आहेत. यांना मी कुठेतरी पाहिलं आहे आणि तुला सांगू, मी या डोळ्यांच्या सुद्धा प्रेमात पडलो आहे. आणि आता दामिनीला तर रूद्र वेडाच वाटला. डोळ्यांवर प्रेम कोण करतं का? आणि पुन्हा ती स्वतःच म्हणाली, वेडी तर मी आहे, क्रेझी. मी तर रुद्रच्या स्वभावावर प्रेम करते आणि मीच त्याला वेडा म्हणते. आणि इतक्यात रुपाली पुन्हा आली आणि म्हणाली, सॉरी दामिनी, तुला यावंच लागेल, आईनं आदेश दिला आहे. रुद्रकडे बघून म्हणाली, अहो यांना जरा यायला सांगता का, कारण माझ्या पायाचे आता तुकडे पडले आहेत हेलपाटे घालून घालून. आणि ती अहो म्हणाली रुद्रला, म्हणून रुद्रने तिच्याकडे डोळे वटारून पाहिलं. रुपाली पण ना एकदम बावळट आहे, काहीही बोलत असते. काय वाटेल दामिनीला की मी नवऱ्यासारखा तिच्यावर हक्क गाजवत आहे. आणि आता रूद्र दामिनीला म्हणाला, दामिनी तू जा, मावशींना गरज असेल तुझी. 7 वाजले होते संध्याकाळचे. रुपाली आणि दामिनी खूप सजल्या होत्या. दामिनीने काठपदराची गुलाबी रंगाची साडी घातली होती, मोत्यांचे दागिने घातले होते, केसात गजरे माळले होते आणि नाकात नथ. मराठमोळ्या साजशृंगार केलेली दामिनी खूप अप्रतिम दिसत होती. ती स्वतःला आरशात बघत होती आणि रुपाली तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, हे डोळे कोणाचे वाट बघत आहेत कळेल का? रुद्रदादाची वाट बघत आहेत ना, आहे ना तू, की तो केव्हा येईल आणि तुला अशी सजलेली पाहिल. आणि दामिनी आता खूप लाजली आणि तिनं खूप हसून रुपालीला मिठी मारली. आणि रुपाली म्हणाली, अगं हो हो बास, किती तो आनंद. रुद्रदादासारखा आवाज काढता येत असला तरी मी रुद्रदादा नाही, चुकून त्याची मिठी मला मारलीस का? आणि आता तर दामिनी पुन्हा लाजायला लागली. मग रुपाली म्हणाली, फक्त लाजत बसणार आहेस की त्याला बोलणार पण आहेस? दामिनी म्हणाली, बोलायचं आहे ग, पण सुरुवात कशी करावी तेच कळत नाही. एकतर प्रेमात पडण्याची ही पहिलीच वेळ. रुद्रचा स्वभाव खूप तापट आहे, तो दादाचा तिरस्कार करतो. मला जरी तो व्यवस्थित वागवत असला तरी माझ्या घरच्यांचा त्याला राग येतो, म्हणून हिंमत होत नाही. आणि त्याला मी आवडते की नाही हेही नाही माहीत मला. रुपाली म्हणाली, असा जर सगळ्यांचा विचार करत बसशील तर डोळ्यांदेखत गाडी निघून जाईल आणि पश्चाताप करत बसशील. ते काही नाही, आज तू खूप सुंदर दिसतेस. तुला पाहून दादाची जर विकेट गेली की समजायचं तोही तुला पसंत करतो. मग कार्यक्रम सुरू झाला. सगळ्या बायका एकमेकींची चेष्टा करत होत्या. नवीन नुकतंच लग्न झालेल्या मुलीसुद्धा होत्या त्यात. त्यांना उखाणा घेण्याचा आग्रह सगळ्याजणी करत होत्या. आता दामिनी ते सगळे उखाणे कान देऊन ऐकत होती आणि एक उखाणा तिला फार आवडला. एका सुवासनीने तो उखाणा घेतला होता. तिच्या नवऱ्याचं नाव होतं संजय आणि ती म्हणाली, आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर.
आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, संजय मला पती म्हणून मिळाले म्हणून माझं भाग्य आहे थोर. आणि आता दामिनी तो उखाणा मनात घोळवत होती आणि म्हणत होती, आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, रुद्र मला पती म्हणून मिळाले म्हणून माझं भाग्य आहे थोर. असं म्हणून ती मनातच लाजली. आणि तिने बाहेर पाहिलं आणि रुद्र तिला दिसला आणि ती हसली. रुपालीने तिला कोपर मारला आणि म्हणाली, अहो आले बरं का. आणि दामिनी तिला हसून म्हणाले, गप्प बस ना गं रुपाली, आधीच मला फार भीती वाटत आहे. रुपाली म्हणाली, अजिबात घाबरू नकोस, मी मध्यस्थी केली असती पण नको, तुम्ही तुमचं काय ते बघा. आणि हे घे दुधाचा ग्लास, मसाले दूध आहे, सगळ्यांना दिला आहे, तो आत्ता आलाय, तो राहिला आहे दूध प्यायचा, जा घेऊन. तिने दुधाचा ग्लास दामिनीच्या हातात दिला आणि आता दामिनी तो दुधाचा ग्लास हातात घेऊन रुद्रच्या दिशेने हळूहळू पावले टाकत आली. रुद्र पंकज सोबत बोलत होता, त्याचं लक्ष नव्हतं दामिनीकडे आणि अचानक त्यानं मान वळवली. रुद्रनं तिच्याकडे पाहिलं आणि तोंडाचा आ वासून तसाच तिच्याकडे बघत राहिला. एकदम लावण्यवती दिसत होती दामिनी. भारदस्त चालीनं ती त्याच्याजवळ येत होती. ती केव्हा जवळ येऊन उभा राहिली याचं सुद्धा त्याला भान राहिलं नव्हतं. आणि रुपाली तिथं आली आणि त्याच्या वासलेल्या तोंडाचा आ तिने बंद केला तिच्या हातानं आणि हसली, निघून गेली. मग दामिनीनं तो दुधाचा ग्लास त्याच्यासमोर पकडला आणि म्हणाली, रुद्र दूध घे. आता रुद्रला दूध अजिबात आवडत नव्हतं, पण तरीही त्यानं एका शब्दानं आडवेडे न घेता गुपचूप तो दुधाचा ग्लास घेतला, तेही तिच्या डोळ्यात डोळे घालूनच. आणि ग्लास घेताना त्याचा हात तिच्या हातावर पडला. तशी ती लाजून हसत पळून गेली आणि रुद्रसुद्धा भानावर आला आणि इकडे तिकडे बघत त्याने ते दूध संपवलं. आणि रुपाली म्हणाली, कन्फर्म कन्फर्म त्याची विकेट गेलेली आहे. दामिनी म्हणाली, कशावरून? रुपाली म्हणाली, तुला माहीत आहे का, त्याला दुधाचा एखादा पदार्थही आवडत नाही, साधा वासही आवडत नाही आणि आज चक्क रुद्र महाशयांनी दूध पिलेलं आहे, तेही तुझ्या हातून. याचा अर्थ काय होतो आता तरी समजून जा आणि आजच त्याच्याशी बोल, हीच वेळ योग्य आहे. दामिनी म्हणाली, हो, घरी गेल्यावर बोलेन. मग सगळ्यांची जेवणं झाली. रुद्रही जेवला, पण थोडंसंच. त्याचा खांदा अजूनही दुखत होता. आणि तो म्हणाला, मावशी आम्ही दोघी घरी जाऊ का? मावशी म्हणाल्या, तू जा, तिला थांबू दे, एक तासाभरात पाठवते. रुद्रचा चेहरा पाहून पुन्हा मावशी म्हणाल्या, काळजी नको करू, मी स्वतः सोडायला येईन. आणि रुद्र हसून दामिनीकडे बघत बघत पुढे गेला. आता रुद्र एकटाच घरी होता आणि एकटा बसून बसून बोर झालेला होता. त्याचा खांदा दुखत होता आणि पेन किलरसुद्धा नव्हती आणली त्यानं. आणि आता रुद्रनं कपाट उघडलं आणि दामिनी घरात नाही याचा फायदा घेत थोडा विचार केला. खूप दिवस झालं त्यानं ड्रिंक केली नव्हती, म्हणजे दामिनी आल्यापासून जवळजवळ नाहीच. आता ती घरात नव्हती म्हणून त्यानं दारू प्यायला सुरुवात केली आणि तो खूप दिवसातून दारू पिला आणि खाली गादी टाकून पालथा झोपला, जेणेकरून दामिनीला काहीच कळू नये.
आणि आता दामिनी ते उखाण्यातलं रुद्रचं नाव मनात घोळवतच घरी आली. तिनं दरवाजा वाजवला. रुद्रनं दरवाजा उघडला आणि तो लगेच झोपला. तिला कळू नये की त्यानं दारू घेतली आहे म्हणून, नाहीतर त्याचे डोळे बघून तिने ओळखलं असतं. दामिनीला त्याच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं. तिने साडीसुद्धा चेंज केली नव्हती. ती म्हणाली, रुद्र तुला झोप आली आहे का? रुद्र म्हणाला, हो, खांदा दुखतोय म्हणून मी झोपलोय. तू ही झोप, गुड नाईट आणि लाईट ऑफ कर. दामिनी म्हणाली, ऐक ना रुद्र, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. रुद्र तसंच तिच्याकडे न बघता म्हणाला, दामिनी प्लीज झोपू दे ग. आता नशेत असल्यामुळे त्याचा खांदासुद्धा दुखत नव्हता आणि दामिनी नाराज होऊन कॉटवर झोपली त्याच्याकडे बघतच. रुद्र तिथेच खाली झोपला होता. दामिनी रोज व्यवस्थित कॉटवर झोपायची, आजही तशीच व्यवस्थित झोपली होती. पण आता ती रुद्रकडे बघत तो उखाणा मनात घोळवत होती आणि तिला रुद्रनं दुपारी पकडलेला हात आठवला आणि आता ती झोपली. आणि रुद्र उठला. त्यानं झोपलेल्या दामिनीकडे त्या मंद प्रकाशात पाहिलं. मेकअप न उतरवलेली, गजरा माळलेली दामिनी खूप सुंदर दिसत होती. रुद्रनं तिच्या गालावर हात फिरवला आणि त्याच्या स्पर्शानं ती मोहित झाली. तिनं त्याचा हात पकडला आणि त्याला अंगावर ओढून घेतलं आणि आता रुद्रवर आणि ती खाली. मग काही क्षण एकमेकांच्या डोळ्यात पाहिल्यानंतर त्यानं दामिनीला वर घेतली आणि तो खाली गेला आणि हळूच दोन्ही हातांनी तिची नाजूक कंबर पकडली आणि दामिनीचे दोन्ही हात आता त्याच्या केसात होते आणि ती त्याच्या तोंडात तोंड घालण्याच्या पवित्र्यात होती. आता ती त्याच्या तोंडात तोंड घालणारच होती की इतक्यात पुन्हा तो वर गेला आणि त्यानं दामिनीला झटक्यानं खाली घेतली. आता दामिनी नजर रोखून त्याच्याकडे पाहत होती आणि तिच्या डोळ्यातलं आव्हान त्याला दिसत होतं आणि तिने डोळे मिटून घेतले अलगद आणि तिचे ओठ एकमेकांपासून अलग झाले आणि रुद्रने तिच्या तोंडात तोंड घातलं. सर्वांना नम्र विनंती आहे की माझ्या काही कथा कॉपी होत आहेत, तर तुम्हाला जर त्या आढळल्या तर त्यांची लिंक मला शेअर करा.